India TV9 news Maharashtra.
शनिवार दिनांक 4 जानेवारी 2025 रोजी आयडियल उर्दू प्राथमिक शाळेमध्ये फूड फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून कुमठे केंद्राचे केंद्रप्रमुख सिद्धाराम वाघमोडे, आयडियल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष आबिद शेख, उपाध्यक्ष तबस्सुम शेख यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. आफरीन गदवाल, इरफान जानवडकर यांच्या यावेळी प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य जावेद गदवाल, जहीर नदाफ, हाजी लियाकत अली शेख आदी मान्यवर उपस्थित होते. आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे आणि मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आले. सदर फूड फेस्टिवलमध्ये एकूण 50 प्रकारचे विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल लावण्यात आले होते. यामध्ये व्हेज, नॉनव्हेज, डेझर्ट अशा प्रकारचे खाद्यपदार्थ होते. कार्यक्रमामध्ये शाळेच्या विद्यार्थी आणि पालकांनी फूड फेस्टिवलचा आनंद घेतला. कार्यक्रमाचे नियोजन शाळेच्या मुख्याध्यापिका नेहा शेख यांनी केले, तर सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहशिक्षिका तरन्नुम शेख आणि परवीन शेख यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, India TV9साठी अजमेर शेख.